उपवासाला काय होतं, साबुदाणा, तीच साबुदाणा खिचडी किंवा भगरीचा भात, शेंगदाण्याची आमटी, तेच तेच खाऊन कंटाळाही येतो आणि बनवायलाही कंटाळा येतो. आज आपण अगदी कमी वेळेत फक्त 10 मिनिटात उपवासाचा एकदम स्पंज असा लोणी लोणी डोसा किंवा स्पंज डोसा असा एकदम मऊ लुसलुशीत कमी तेलात बनणारा हा डोसा, उपवासाचा डोसा. त्यामध्ये ना इनो ना सोडा टाकलेला आहे आणि तेलही अगदी एक थेंब तेलामध्ये हा तेल किंवा तूप यामध्ये बनवलेला आहे. आता डोसा बनवण्यासाठी मी एक वाटी भगरीचं पीठ घेतलेलं आहे या ठिकाणी आणि त्याचमध्ये एक चमचा साबुदाणा पीठ टाकलेला आहे. आता हा डोसा बनवताना ना भिजवायचं, भगर भिजत ठेवायची नाही की साबुदाणा भिजवायचा नाही की वाटायचा नाही. आता त्याच पिठामध्ये 2 चमचे दही टाकलेलं आहे. दही आंबट आहे म्हणून मी 2च चमचे टाकले, आंबट नसेल तर जास्त टाकलं तर चालेल. आता ज्या वाटीने पीठ घेतलं त्याच वाटीने 1.5 वाटी यामध्ये पाणी टाकलं. पिठाच्या व्यवस्थित अशा गाठी फोडून घ्यायच्या आहे. दही आणि पीठ एकदम मिक्स असं झालं पाहिजे, तेवढ्या वेळ हे पीठ हलवून घ्यायचं. एक वाटी पाणी टाकलं पण घट्ट वाटलं म्हणून मी पुन्हा निम्मी वाटी पाणी घेतलं. त्यातील निम्मी वाटी पाणी म्हणजे असं टोटल 1.5 वाटी पाणी लागलेलं आहे. दही घट्ट होतं, दही पातळ असलं तर पाणी कमीही लागल. आता हे पीठ झाकून 1 तास तसंच ठेवायचं आहे. आता बटाट्याची भाजी बनवण्यासाठी मी शेंगदाणे, भाजलेले शेंगदाणे आणि मिरच्या वाटून घेतल्या. एका कढाईमध्ये 1 चमचा तेल किंवा तूप, उपवासाला जे खात असाल ते तेल किंवा तूप टाकायचं. त्यामध्ये ही शेंगदाण्याची ओबडधोबड अशी केलेली शेंगदाणा आणि मिरचीचा ठेचा टाकायचा. बटाट्याची भाजी डोशासोबत झणझणीतच बनवायची आणि वाटण केलेली बटाट्याची भाजी एकदम छान लागते चवीला. एकदा या पद्धतीने बटाट्याची भाजी बनवून बघा, खूपच छान लागते. आता उकडलेले 3 बटाटे घेतलेले आहे, ते सोलून आणि या पद्धतीने त्याच्या मोठ्या मोठ्या थोड्याशा फोडी ठेवायच्या आहे. मॅश अजिबात केलेला नाही. हातानेच मी हा बटाटा यामध्ये कुस्करून टाकला. चटणी थोडीशी तळून दिली की मग बटाटा टाकला. आता बटाटा टाकल्यानंतर 5 मिनटं ही चटणी बटाट्या आणि मध्ये मिक्स करून घेतली की छान अशी खमंग अशी चटपटीत झणझणीत अशी बटाट्याची चटणी बनवली.
आता बटाट्याची भाजी झाली, त्यामध्ये चवीनुसार जे मीठ खात असाल सेंधव मीठ टाकलेलं आहे, जे मीठ उपवासाला खात असाल ते मीठ टाकून घेतलेलं आहे चवीनुसार. मीठ टाकल्यानंतर 2 ते 3 मिनटं पुन्हा चटणी छान अशी परतून घेतली. आता चटणी एका प्लेटमध्ये काढली. चटणी ही बटाट्याची चटणी अशा पद्धतीने दिसायला तेवढी छान दिसत आहे, चवीलाही तेवढीच भणभण झणझणीत. आता हे पिठाला 1 तास झालेला आहे. आता 1 तास नसेल ठेवायचं, 10 मिनिटात लगेच बनवायचं असेल तर त्यामध्ये इनो तर सोडा टाकायचा, पण मी हे पीठ 1 तास आंबवण्यासाठी ठेवलेलं आहे, म्हणून हे पीठ मी 1 तास ठेवलेलं आहे, त्यामुळे मी यामध्ये इनो किंवा सोडा टाकलेला नाही. टाकल्या टाकल्याच हे बघा एकदम जाळी पडलेली आहे. आपल्या डाळ तांदळाच्या डोशाला जशी स्पंज डोशाला ज्या पद्धतीने जाळी पडते त्याच पद्धतीने या डोशालाही जाळी पडलेली आहे. त्यावर थोडंसं तेल टाकलं, 1 ते 2 थेंब, नाही टाकलं तर एकदम व्यवस्थित. आता हा तवा आहे तो एकदम जुना आहे, तरी एकदम मस्त असे आपले डोसे दोन्ही साईडनी छान अशी जाळी पडलेली आहे. या पद्धतीने आपले लोणी स्पंज डोसे, लोणी टाकलं बटर किंवा तूप तर लोणी डोसे होतील आणि असे स्पंज डोसे आपले झालेले आहे. सगळे डोसे एकदम काही मिनिटातच 5 ते 6 डोसे बनवून झाले. बनवायलाच एकदम उत्साह वाटत होता, इतके झटपट हे डोसे होत आहे. हे बघा, बघू शकताय किती जाळी पडलेली आहे या डोशांना. इतके सहज निघता की कितीही डोसे बनवायला लावले तर अजिबात कंटाळा येणार नाही, एवढे झटपट हे डोसे निघत आहे. फक्त एकदा या पद्धतीने डोसे बनवून बघा. बटाट्याची भाजी चटपटीत झणझणीत अशी बटाट्याची भाजी आणि डोसे एकदम मऊ लुसलुशीत असे, ज्यांना उपवास नाही तेही अगदी आवडीने खातील आणि उपवासाला तेच तेच खाऊन कंटाळा आला तर एकदा या पद्धतीने डोसे नक्कीच बनवून बघा.